श्री स्वामी समर्थ. गुरुर्विष्णू गुरुर्ब्रह्मा गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नमस्कार मंडळी, मी आरती. सर्वांना दत्त जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा व सर्वांना शुभ सकाळ. चला तर मग आज मी तुम्हाला स्वामींच्या सेवेत रममाण होण्यासाठी मल्हार याग व ज्योतिबाचे साधनकाठीचे दर्शन देणार आहे. तसेच माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्येही नक्की सांगा. आणि जरूर जाता जाता व्हिडिओ आवडत असेल, व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हो, कमेंटमध्येही सांगा. चला तर मग तुम्हीही, मीही स्वामींच्या सेवेत रममाण होते व तुम्हीही स्वामींच्या सेवेत रममाण व्हावं अशी अपेक्षा करते व स्वामींचे दर्शन घेते व मीही यागाला जाऊन बसते. चला तर मग तुम्हीही मल्हार यागचे व्हिडिओ स्किप न करता दर्शन घ्या व व्हिडिओ कसा झाला आहे तेही कमेंटद्वारे सांगा. स्वामींचे दर्शन तुमच्यापर्यंत पोचवण्याचा हा माझा छोटासा प्रयत्न आहे. चला तर मग असेच माझे स्वामींचे व्हिडिओ व घरातील रुटीन पाहण्यासाठीही चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, नक्कीच असे नवीन नवीन स्वामींचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला परत एकदा सांगते, खरंच तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला सबस्क्राईब केला की तुम्हाला ही नोटिफिकेशन स्वामींच्या केंद्रातली येऊन जाईल. छोटासा प्रयत्न आहे तुमच्यापर्यंत ही सेवा पोचवण्याचा. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला ही मल्हार देवांचे दर्शनही होईल. आणि माझा व्हिडिओ आवडला तर परत एकदा सांगते, चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवेत रममाण होऊ सर्वजण व सर्वांना चांगली बुद्धी व चांगला आशीर्वाद स्वामींच्या कृपेने मिळो हीच अपेक्षा करते व पुढे व्हिडिओ कंटिन्यू करते.
मीडुषे अथो ये अस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः. प्रमुञ्च धन्वनसमुभयोरात्तिर्योर्जां याश्च ते हस्त इषवः पराता भगवो वप.
इथे ह्या मुली आलेल्या आहेत, काका आमचाही व्हिडिओ घ्या म्हणून. मग काकाने त्यांचाही व्हिडिओ घेतलेला आहे. आणि इकडं आता आलेले आहेत, म्हणजे लहान इकडं स्वामींचं इकडंही हे आहे, मंदिर आहे, तिकडं आलेले आहेत. आणि इकडेच मी यागालाही बसलेले आहे. भरपूर सेवेकरी महिला बसतात व बघा इथे स्वामींची मूर्ती आहे लहान आणि तिथे पण छान अशी मूर्ती आहे. व हे दादा हे आपले फॉलोवर आहेत, त्यांनीही सांगितले की स्वामींना मुजरा कसा द्यावा हेही त्यांच्यातर्फे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बघा, म्हणजे इथं आल्यानंतर भरपूर असे फॉलोवरही भेटले आम्हाला, कारण की स्वामींच्या कृपेनेच म्हणजे असंच काही न डोक्यात असता स्वामींच्या म्हणजे स्वामींच्या विचारानेच हे हे केलेलं आहे. व हे अण्णा आहेत, ह्यांच्या आशीर्वादाने आम्हालाही खूप असं चांगला असा आशीर्वाद भेटतो. व बघा, आता तुम्हीच बघू शकता अण्णा पुढे काय सांगता आहेत ते.
केंद्राचा.
केंद्राचा व्हिडिओ टाकायला लय जण बघतात.
काय?
शम इन्द्रश्च मे सविता च म इन्द्रश्च मे सरस्वती च म इन्द्रश्च मे उषा च म इन्द्रश्च मे बृहस्पति च म इन्द्रश्च मे मित्रश्च म इन्द्रश्च
श्री स्वामी समर्थ. काय बरं आहे.
इथं परत ह्या मुली आलेल्या आहेत बघा. काका, आम्ही तर स्वामींचं दर्शन घेतलेलं, हे व्हिडिओ करा म्हणून मग तिने हे काढलं, कारण की एक म्हणजे निस्वार्थी प्रेम कसं असतं हे बघा किती म्हणजे त्या मुली पारायणला बसलेल्या आहेत. आणि इथे हे काका हे आहेत बघा, हे मल्हार मल्हार झालेले आहेत. पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसलच.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू.
एकदा आपण आता हे बघा, आपण एकदा तळी उचलून घेऊया सेवेकऱ्यांकडनं. सुरेश भाऊ, सुरेश भाऊ, तळी उचलायला लावा, मी म्हणते इथं. आपण जेजुरी गडावर गेल्यावर जसं भटजी म्हणतात सदानंदाचे येळकोट, ती तळी उचलायची. आता 5 जणांनी तळी उचला. सदानंदाचा येळकोट, माळा, डोई वर्षेला अंगवर्षाल, सदा हिलाल, जेजुरी जाई शिकार खेळी, माणस सुंदरी आरती करी, देवा ओवाळी नाना परी, देवाच्या शृंगारा कोटला गुत्तिकरा, खंडेरायाचा खंडका, भंडाऱ्याचा भंडा, बोल सदानंदाचा, आई राजा.
खंडोबा सगळ्या सेवेकरांचं कल्याण करा. जय मल्हार, हर हर महादेव, चिंतामण मोरया, भैरवाच्या सत्तेला अगरगंधा, गळ्यात कंठी, मोहनमाळा, डोईवर शेला, अंगावर शाल, सदा हिलाल, जेजुरी जाई, शिकार खेळी, माणस सुंदर, आरती करी, देवा ओवाळी, नाना परी, देवाची शृंगारा, कोटलक शिखरा, खंडरायाचा खंडका, भंडाऱ्याचा फडका, बोल सदानंदाचा, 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 खंडोबाच्या नावानं, ज्योतिबाच्या नावानं, स्वामींच्या नावानं. झाला या लागी आवडे गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म. श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. राजेश्वरी त्रिपुर सुंदरी ललितांबिका परमेश्वरी माता की जय. श्री अन्नपूर्णा माता की जय. श्री गोमाता की जय. इथं खंड हवीद्रव्य घाला, प्रसाद घ्या ज्यांना भूक लागली त्यांनी, आणि नंतर ज्यांना पाहिजे तसं ओळीनं तुम्ही सासनकाठी पण घेऊ शकता आणि तळी पण उचलू शकता. श्री स्वामी समर्थ. ओळीनं आतमध्ये हे अर्पण करण्यासाठी या हवीद्रव्य.
इथे आता काकांनी सासनकाठी आमच्या मिस्टरांच्याकडेही दिलेले आहेत. हे घ्या तुम्ही, हे जरा हे करा म्हणून दिलेले आहे. बघा, चला तर मग एक छोटासा प्रयत्न केलेला आहे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा. चला तर मग व्हिडिओ आवडला तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कसा झाला व्हिडिओ हेही कमेंटद्वारे सांगा. श्री स्वामी समर्थ.